एक दंत गणेश मित्र मंडळानं सातव्या दिवशी बाप्पाला दिला भावपूर्ण निरोप. आमोदे, तालुका यावल, अयोध्यानगर येथील एकदंत गणेश मित्र मंडळांतर्फे सात दिवस मोठ्या थाटामाटात गणरायाची सेवा करून मंगळवारी सायंकाळी सहा वाजता ढोलताशे वाजंत्रीच्या गजरात भव्य मिरवणूक काढून बाप्पाला निरोप देण्यात आला. गणेश आरतीचा मान नाम माननीय र अरुण रघुनाथ कपले व सौ शशिकला अरुण कपले यांना देण्यात आला. मिरवणुकीत संपूर्ण आमोदे गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहभागी झाले. मंडळाचे अध्यक्ष सागर भाऊ कपले, उपाध्यक्ष अक्षय भाऊ कपले यांच्यासह राहुल कपले, निखिल भंगाळे, नेहाल पाटील, राजेश सपकाळे, कल्पेश सपकाळे, निलेश कपले, सचिन पाटील, नितेश कपले, शुभम कपले, राज भंगाळे, नि गणेश कपले यांनी विशेष परिश्रम घेतले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व भक्तिभावात पार पडला. D S P news live, Faizpur शहर प्रतिनिधी सागर तायडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.